आम्ही जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष देतो, पक्षाच्या चौकटीत राहून काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. की तुम्ही विकासावर बोला. तुम्हीही गेली पाच वर्ष, त्यानंतर तीन वर्ष तुमच्याकडं पक्षाची जबाबदारी होते, माझे नगरसेवक होते, तुम्ही केलेल्या कामावरती बोला. ते त्या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात, म्हणजे त्यांची ह्यांच्यावरती अन्याय झाला, मग त्यांच्यावरती काय झालं? त्यांच्यावरही अन्याय झाला ना. जनता पाहिजे, लोक पाहिजे समोर ऐकायला, म्हणून यांनी प्रेशर कुकर असतील किंवा पैसे असतील हे देऊन त्या ठिकाणी सभेला गर्दी दाखवली.
पुणे महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी आता पुण्यामध्ये रंगू लागले आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये भर थंडीमध्ये राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आता पुण्यामध्ये दिसत आहे. खरं तर दोन बालवडकर समोरासमोर आहेत. जे भाजपमध्ये पूर्वी होते अमोल बालवडकर, त्यांनी विविध आरोप आरोपांच्या फैरा आत्ता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आणि त्या भोवती करताना आपण पाहत आहोत. याच सर्व प्रश्नांना, त्यांच्या आरोपांना आज पहिल्यांदाच प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार लहू बालवडकर सर आपल्यासोबत युवा संवादमध्ये चर्चा करण्यासाठी आहेत. खरं तर सर, आरोपांच्या फैरा होत आहेत. भारतीय जनता पार्टीने नेहमीप्रमाणे संयमाची भूमिका ठेवली होती. काय आरोप होते आणि तुम्ही कशा पद्धतीने त्या आरोपांना उत्तर देत आहे?
आरोप आम्ही कायम आरोप वगैरे त्याच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष देतो, पक्षाच्या चौकटीत राहून काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आरोपांकडे आजपर्यंत आम्ही लक्ष दिलं नव्हतं, पण आता अति व्हायला लागलं. आमचे ज्येष्ठ नेते असतील यांच्यावरती त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने टीका करायला सुरुवात केली. तर आत्ताच आम्ही सांगितलं की बाबा जर असं काही घडत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही नेत्यांना सांगितलं, नेत्यांनी आम्ही आधी विचारलं होतं की बाबा याच्यावरती आम्ही बोलू, पण नेते म्हणले ते नाही, तुम्ही तुमचं काम करा, लोकांपर्यंत पोचा, जनतेपर्यंत पोचा आणि त्यांना सांगा की आम्ही ह्या भागासाठी काय करणार आहोत, कशा या भागाचे डेव्हलपमेंट करणार आहोत. त्यामुळे आम्ही शांत होतो. पण आता जास्त व्हायला लागल्यामुळं आम्ही ज्या आरोपांना आहे आमच्या त्या गोष्टींना आम्ही आता प्रश्न द्यायला पुढे यायलाच पाहिजे, कारण पक्षाने आमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे, मला उमेदवारी दिलेली आहे, माझ्यासह तीन माझे सहकारी आहे त्यांना उमेदवारी दिलेली आहे, आमचे ज्येष्ठ क नेते आमच्याबरोबर आहेत भारतीय जनता पार्टीचे स्थानिक लेवलचे. आता त्याच्या माध्यमातून काय सांगू इच्छितो तर मी त्यांना एकच सांगतोय की तुम्ही विकासावर बोला. तुम्हीही गेली पाच वर्ष, त्यानंतर तीन वर्ष तुमच्याकडं पक्षाची जबाबदारी होते, माझे नगरसेवक होते, तुम्ही केलेल्या कामावरती बोला, तुम्ही केलेल्या कामं घेऊन जनतेपुढे जा आणि जनतेला सांगा की मी ही कामं केल्यात आणि पुन्हा आपल्यासमोर मतं मागायला येत आहोत.
पण हे न सांगता फक्त त्यांनी एकच सांगितलं की माझ्यावरती अन्याय झाला. अन्याय कुणाव ना कुणाव तरी होतोच ना. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले, त्या ठिकाणी प्रमोद निमनसारखे माझे नगरसेवक होते की जे दोन हजार सातमध्ये दोन हजार सातमध्ये भा राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी होत्या, त्यानंतर त्या थांबल्या. आज त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रबळ दावेदार होते. त्यांना तिकीट त्याची घोषणा फार झाली होती की यांना तिथली उमेदवारी मिळणार, पण त्यांचाही तिथं पत्ता कट केला आणि ह्यांना उमेदवारी दिली. ती तिथं कुठं निष्ठावंत कार्यकर्ते गेले? मग त्या त्या म त्या पक्षामध्ये निष्ठा नाही आहे. कुणी आले आणि त्यांना तिकीट दिलं आणि ते आपले त्यांना घरी बसवलं. आज ते त्या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात. म्हणजे त्यांची ह्यांच्यावरती अन्याय झाला, मग त्यांच्यावरती काय झालं? त्यांच्यावरही अन्याय झाला ना. विधाते म्हणून एक बाणेरमधून कार्यकर्त्या होत्या, त्यांच्या त्यांनाही पुणे पुणे शहराचं एक पद होतं, त्याही महिलांमधून प्र प्रमुख दावेदार होत्या, त्याही ठिकाणी तसंच झालं, त्यांनाही डावललं गेलं आणि तिरहित माणसाला त्या ठिकाणी तिकीट मिळालं. मग तिथं निष्ठा वगैरे चालत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये झालं तरच निष्ठा आणि अन्याय.
खरं तर निष्ठा आणि अन्याय यावरती आपण भाष्य करत असताना तुम्ही प्रभागातील नागरिकांसाठी कुठल्या समस्यांवर आता खरं तर निवडणुकीला सामोरे जात आहे आणि तुम्ही खरं तर प्रभागाचा विकास करण्याच्या दृष्टीने विकासाचे मुद्दे मांडत आहात, ते मुद्दे कोणते आहेत?
विकासाच्या दृष्टीने आता आम्ही पहिल्यांदा बाणेर बालेवाडी ही ट्रॅफिकमुक्त झाली पाहिजे. लवकरात लवकर आता मेट्रो चालू होती, त्या ठिकाणचे रस्ते जे खराब झालेले ते चांगले झाले पाहिजे. तिथल्या स्ट्रॉ मटर असतील, तिथले डे ड्रेनेज असतील, हे बदललं गेलं पाहिजे. मिसिंग लेन पूर्ण झाल्या पाहिजे. राहिलेले जे प्रोजेक्ट आहेत म्हणजे जसं की हॉस्पिटल असन, प्लेग्राऊंड असन, ई लर्निंग स्कूल असन, गार्डन असतील, ओपन थिएटर असन. आता नव्याने येणारे नाट्यगृह आमच्या भागामध्ये मोठे मोठं पुणे शहरातलं सर्वात मोठं नाट्यगृह आमच्या भागामध्ये येते. अशा ज्या मूलभूत सुविधा आहेत तिथल्या, रोड, रस्ते, लाईट, पाणी आणि कचरा, ह्यांच्याकडे जास्तीत जास्त या समस्येकडं लक्ष देऊन या भागाचा चांगला विकास करण्याचं ध्येय धोरण आम्ही या ठिकाणी बाळगलेले आहे.
खरं तर प्रभागाचा म्हणजे तुमच्या प्रचाराचा शुभारंभ करताना जनता होती आणि अमोल बालवडकरांनी अजितदादांना बोलवलं, खरं तर ही का गरज पडली, काय वाटते याबद्दल?
म्हणजे त्यांच्या पॅनलनीच अजितदादांना बोलवलं प्रचाराचा नारळ फोडायला. आम्ही आमचा नारळ आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या हातून त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून आम्ही प्रचाराला सुरुवात केली.
आम्हाला ते काय बोलवायला लागलं नाही कुणाला, काय नाही, कारण आमच्याकडेही केंद्रीय राज्यमंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहेत, नंतर बरेचसे नेते आहेत. पण आमच्या बाकीच्यांनी ठरवलं की नाही, आपण कार्यकर्त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन, सहकाऱ्यांना बरोबर घेऊन प्रचार चालू करायचा. आम्ही त्या भानगडीत पडलो नाही. पण यांना दादांना बोलवायचं म्हटल्यानंतर तिथं जनता पाहिजे, लोकं पाहिजे समोर ऐकायला, म्हणून यांनी प्रेशर कुकर असतील किंवा पैसे असतील हे देऊन त्या ठिकाणी सभेला गर्दी दाखवली. कारण त्यांना त्यांचा पराजय त्या दिवशी दिसत होता. त्यांच्यातले दोन चार जे माझे नगरसेवक होते, दोन नगरसेवक माझे होते, काही कार्यकर्ते होते, ते बाजूला गेले होते त्यांच्यापासून. आमच्यात नाराजीचं नाट्य एक जणाचं झालं, पण त्यांच्यामध्ये नाराजीचं नाट्य आहे ना, ते आज दोन्हीही उमेदवार अपक्ष म्हणून त्या भागामध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये निवडणूक लढवत आहेत.
समोर पण तिकडे पण नाराज.
त्यांना डावललं ते नगर आमच्याकडे डावललेले शांत बसून पक्षाचे कामं करतात, त्यांच्याकडे डावललेले हे आज निवडणूक लढतात. म्हणजे काय ना काहीतरी पक्षाची शिस्त आहे ना, जे शिस्तीत राहत नाही ते मग असे कुठेतरी इकडे तिकडे जातात. यदा कदाचित मला डावललं असतं, मीही एक दोन दिवस साहजिक काही नाराज झालो असतो, पण ह्यांचंही काम केलं असतं. तसं काम करत होतो ना कार्यकर्ता म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आम्ही पक्षाचं. आलेले पक्षाच्या सगळ्या योजना आम्ही राबवल्या, कार्यक्रम स्वतःचे इव्हेंट केले, काही सगळ्या गोष्टी आम्ही केल्यात.
खरं तर पुणे महापालिकेमध्ये प्रभाग क्रमांक नऊ हा खूप चर्चेमध्ये आहे. तुमचे सगळं सर्व उमेदवार एकसोबत आहेत, चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय मतदारसंघामध्ये?
नागरिकांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच ह्या भागातले काम करू शकते, भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवक ह्या भागातले काम करू शकतात. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस आणि दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्यांना संधी दिली त्यांनी काय केलं, ह्यांची कार्यपद्धतीने ही ही कार्यपद्धत त्यांनी आत्ता जनतेने पाहिलेली, आमच्या प्रभाग प्रभागामध्ये सर्व गावांनी पाहिलेली आहे. आता पक्षाने मला संधी दिलेली आहे, मला उमेदवारी दिलेली आहे. आता मला जे ध्येय धोरणं घेऊन जी कामं करायच्यात माझ्या प्रभागासाठी, माझ्या ह्या साथी गावांसाठी, तर ती कार्यपद्धती आता त्यांनी पाहावं, माझ्या कामाची पद्धत पाहावी. एकदा मला या प्रभाग क्रमांक नऊमधून बाणेर, बालेवाडी, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी, सूस म्हाळुंगे येथील मतदार राजांनी माझी कार्यपद्धती पाहावी, मी कसं काम करतोय, कुठल्या पद्धतीमध्ये काम करणार आहेत, जी कामं रखडली ती कशी सोडवणार आहेत, एकदा मला संधी द्यावी एवढीच मी विनंती करतो. आणि या संधीचं नक्कीच सोनं करण आणि आपल्या भागाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय मी या ठिकाणी थांबणार नाही असा मी तुम्हाला शब्द देतो.
खरं तर प्रभाग क्रमांक नऊ म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये खूप चर्चेचा विषय ठरतो आहे. तर तुमच्या सर्व सदस्यांची प्रभागामध्ये आणि नागरिकांचा कशा पद्धतीने तुम्हाला सम प्रतिसाद मिळत आहे?
प्रभाग क्रमांक नऊमध्ये आम्ही प्रचार करत असताना जेवढे पण इच्छुक उमेदवार होते त्यांनी गेली तीन चार महिन्यापासून आपली प्रचाराची सुरुवात केलेली आहे. नागरिकांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची सत्ता हा हीच पुणे महानगरपालिकेत येणार आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. देशामध्येही नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. ही एक चेन आहे. ह्या चेनच्या माध्यमातूनच जनतेला माहिती आहे की आपल्या भागाचा जर राहिलेला रखडलेला विकास करायचा असेल तर इथं लागणारा निधी, इथं लागणारा फंड हा भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारा म्हणजे नगरसेवकाच्या माध्यमातून इथं येऊ शकतोय. आणि हा जर निधी इकडं आला तरच ही कामं, रोड, पाणी, लाईट, रस्ते, म्हणजे जे काय गोष्टी आत्ता राहिलेल्या आहेत प्रलंबित, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या यांच्या माध्यमातूनच सुटल्या जाणार आहे. कारण या भागामध्ये आपले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ असतील, कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे आमदार आहेत, ते खासदार आहेत. यांची या चेनीमधनंच ह्या ठिकाणचा विकास होऊ शकतोय. जर इथं चेन डिस्टर्ब झाली, बिघडली, दुसरे नगरसेवक निवडून आले तर पुन्हा जैशी ती स्थिती होणार. फक्त आमच्या भागामध्ये गेली पंधरा वर्ष झालं, पंधरा ते वीस वर्ष आलं, तेच प्रश्न आहे आणि जुन्या नगरसेवकांची उत्तरं तीच आहेत. त्याच्यामध्ये काहीच बदल झालेला नाही, कुठलीच कामं झाली नाही. जी काय कामं झाली आहेत ते तुट तुटक्या मुटक्या स्वरूपात झाली. एकही रस्ता आमचा शंभर टक्के पूर्ण झालेला नाही, एकही रस्ता. ई लर्निंग स्कूल तशीच पडून आहे. दोन हजार सोळा साली बिल्डिंग तयार आहे. दवाखाना तसाच आहे, प्लेग्राऊंड तसं आहे, ड्रेनेज लाईन बदलता नाही आल्या मेन रोडच्या, आज त्या ओव्हरफुल होऊन सांडपाणी बाहेर येते. माझं एकच सांगणं आहे याच्या माध्यमातून की आपण केलेली कामं, आपण केलेले विकास हे जनतेला दाखवावं, त्यावरती ही निवडणूक लढावी आणि भविष्यामध्ये काय करणार आहे हे सांगून लढावी. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पार्टीने विश्वास टाकून का उमेदवारी दिली? कारण आमचे ध्येय धोरण किंवा आमचं व्हिजन हे वेगळे आहे. जे जनतेला पाहिजे ते आम्ही देऊ शकतोय. आम्ही पार्टीला सांगितलं, आम्ही मुलाखती दिल्या, आम्ही पार्टीकडनं आमच्याकडनं मागवलं की तुम्ही आत्तापर्यंत काय काय केलं आणि पुढे जाऊन काय काय करणार हे विचारणा झाली. आम्ही आमची ध्येय सांगितली, धोरणं सांगितली की आम्ही बाणेरसाठी काय करणार, आम्ही बालेवाडीसाठी काय करणार, आम्ही सुतारवाडी पाषाण यासाठी काय करणार, सोमेश्वरवाडीसाठी काय करणार आणि नव्याने समाविष्ट झालेल्या सूस म्हाळुंगेसाठी काय करणार, ह्या गोष्टी आम्ही सांगितल्या. उमेदवारी मागताना ह्या गोष्टीचं सगळं चर्चा झाली. अशी लहू बालवडकरला डायरेक्ट उमेदवारी मिळालेली नाही आहे एक दोन तासामध्ये. उमेदवारी मागताना माझी गेली सात आठ वर्षाची कामं पाहिलेली. माझे त्या स्थानिक लेवलला जे घेतलेली कामं आहे किंवा कार्यक्रम आहे ते पाहून मला उमेदवारी दिली ना. अशी जर उमेदवारी द्यायची असती तर अजून कोणाला पण दिली असती. आमच्याकडे सगळे जे ज्येष्ठ आहेत, युवा माझ्यापेक्षा अजून युवा आहेत, ते तेही इच्छुक होते बालवडकर. आमच्या चार पाच जणांमध्ये स्पर्धा होती, आमच्या दोघांमध्ये स्पर्धा नव्हती. ह्यांनी सगळ्यांनी फॉर्म भरले होते, पक्षाचेही भरले होते आणि हां अपक्षाचेही भरून ठेवले होते. हे सगळे फॉर्म त्यांनी बाहेर काढले. म्हणजे आमच्या या निवडणुकीमध्ये एका एका जागेला चार चार पाच पाच जण इच्छुक होते आणि ह्यांनी निवडणूक आयोगाकडं त्यांचे फॉर्म भरले पण होते आणि दोन तारखेला यांनी विड्रॉल केले आणि सगळ्यांनी माघार घेतली आणि पक्षाच्या यंत्रणेमध्ये सहभागी होऊन आत्ता पक्षाच्या उमेदवारांची कामं करतात.
खरं तर सर, एवढ्या रणधुमाळीमधून आपण वेळात वेळ काढून आमच्या युवा संवादशी संवाद साधला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर हे होते लहू बालवडकर, जे प्रभाग क्रमांक नऊ भाजप अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी अमोल बालवडकरांच्या सर्व आरोपांना अगदी चोख प्रत्युत्तर दिलं आहे. अशाच काही गतिमान युगाच्या गतिमान बातम्यांसाठी पाहत रहा Yuva Samvad News.